लाखो रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमनापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे 9130035511, किरण निकम 9579771177, विनय राजमाने 9503415050.
वन विभागाची प्रतिमा उंचवण्यासाठी सदैव प्रयत्न करा. एन. आर. प्रवीण कुंडल येथे वनरक्षकांच्या दीक्षांत समारंभ उत्साहात. सेवेच्या सुरुवातीलाच तुम्हाला प्रशिक्षण मिळाले असून देशातील सर्वोत्तम प्रशिक्षण संस्थेमधून प्रशिक्षण पूर्ण करून सक्षम होऊन तुम्ही बाहेर पडत आहात. तुम्ही वन विभागाचा चेहरा आहात. चांगले काम करा व विभागाची प्रतिमा उंचवण्यासाठी सदैव प्रयत्न करा. येथे गेली 6 महिने जसं तुम्ही फिटनेस राखला तसाच फिटनेस आयुष्यभर राखा, अशी अपेक्षा महाराष्ट्र राज्याचे मुख्य वनसंरक्षक एन. आर. प्रवीण यांनी व्यक्त केली.
मी आपल्या महाराष्ट्रामध्ये 6 ट्रेनिंग स्कूल्स आहे.
ते कुंडल वन प्रबोधिनी येथे नवनियुक्त वनरक्षकांच्या पहिल्या प्रशिक्षण सत्राचा दीक्षांत समारंभ प्रसंगी बोलत होते.
मी फक्त 4 ट्रेनिंग स्कूलबद्दल सांगितलं तुम्हाला, अजून 2 आहे, शहापूर आणि पाल.
या प्रशिक्षण सत्रामध्ये चंद्रपूर, गडचिरोली व धुळे या वनवृत्तातील एकूण 108 प्रशिक्षणार्थींनी प्रशिक्षण घेतले.
हे का सांगतो की ह्याचबरोबर तुमच्या नवनियुक्त वनरक्षकांबरोबर जुन्या वनरक्षकांचे सुद्धा आपण ट्रेनिंग करून घेतो ह्या पिरियडमध्ये.
या प्रसंगी मुख्य वनसंरक्षक आर. एम. रामानुजम, कुंडल वन प्रबोधिनीचे संचालक भरत शिंदे, सह्याद्री व्याघ्र राखीवाचे संचालक किरण जगताप, प्रबोधिनीतील सहाय्यक वनसंरक्षक कल्याणी यादव, बाळकृष्ण हसबनीस, निवृत्त उपवनसंरक्षक माणिक भोसले, निवृत्त विभागीय वन अधिकारी दिलीप भुरके, निवृत्त सहाय्यक वनसंरक्षक रामदास पुजारी, सुखदेव खोत, दत्तात्रय शेटे इत्यादी उपस्थित होते.
या महिन्याच्या 18 आणि 19ला त्यांच्याही दीक्षांत समारंभ झालेला आहे. परंतु हे नवनियुक्त वनरक्षक नव्हते. ह्याच्यामध्ये 95% अनुकंपावाले होते. अनुकंपावाले म्हणजे माहिती आहे का तुम्हाला काय? त्यांच्या कुटुंबीय म्हणजे त्यांचे वडील किंवा आई मरण पावल्यानंतर त्यांना कंपॅशनेट ग्राउंडवर वन विभागामध्ये, म्हणजे not only one विभाग, इतर विभागात सुद्धा कंपॅशनेट ग्राउंडवर अनुकंपाखाली त्यांना नोकरी भेटते.
भरत शिंदे यांनी अहवाल वाचन करताना प्रबोधिनीच्या कार्याचा आढावा घेतला. प्रबोधिनीमधून आजवर 42,749 अधिकारी कर्मचारी यांनी प्रशिक्षण पूर्ण केल्याचे सांगितले.
असं लोकांच्या 2 बॅच तयार झाल्या म्हणजे महाराष्ट्रात वन विभाग.
प्रमुख पाहुणे आर. एम. रामानुजन म्हणाले, जीवनात शिस्त सर्वात महत्वाचे आहे.
हे शोकांतिका आहे.
तुम्ही वने नैसर्गिक साधन संपत्तीचे रक्षण करीत असून तुमच्या हाती जंगल जमिनीचे जैवविविधतेचे संरक्षण करण्याची मोठी जबाबदारी आहे.
This not a good thing. हे मला सांगायचं होतं की 2 बॅचेस आपल्याला अनुकंपाच्या जो अनुकंपाखाली भरती झालेल्या लोकांच्या करावं लागेल.
जंगल उभं राहण्यासाठी वर्षानुवर्ष लागतात, त्याचे रक्षण करा.
एवढं मोठ्या संख्येत 85 लोक शहापूरला होते, ऑलमोस्ट जवळपास 70 लोक पालला होते.
नेहमी सकारात्मक विचारसरणी ठेवून तक्रार न करता प्रामाणिकपणे काम करत राहा.
This not a good sign.
अडचणीतून मार्ग काढा. एखाद्या विषयात प्रावीण्य प्राप्त करा.
Why?
वन हे मुक्त विद्यापीठ आहे, त्याचा फायदा घ्या.
Because ठीक आहे, जोपर्यंत तुम्ही ट्रेनिंग स्कूलमध्ये आहे तुम्ही गेडे सर सारखा लोक असतात, तुम्हाला तुमच्या हेल्थ मेंटेन करण्यास, परंतु once you go to the field you are on your own.
निसर्गाकडून सतत शिकत राहा. रोज खेळ व्यायामाच्या माध्यमातून स्वतःला तंदुरुस्त ठेवा, असे ते म्हणाले. Chaitanya Kamble यांनी निकाल वाचन केले.
तुम्हाला तिकडे गाईड करायला कोणी नसणार.
मान्यवरांच्या हस्ते सर्व प्रशिक्षणार्थींना प्रमाणपत्र वितरित करण्यात आले.
So you have to take care of your own health.
Madhavi Pardeshi या महिला प्रशिक्षणार्थी यांनी 86.45% गुणासह प्रथम क्रमांक मिळवून सुवर्णपदक पटकावले.
You cannot complain. So तुमच्या आरोग्याकडे लक्ष द्या. सो I personally feel की they should means एक दिवस असा यायला पाहिजे, अनुकंपाकाली हत्तीकडे आपले कॅन्डिडेटच नाही, असा दिवस आले तर it will be great thing for the department.
सर्वोत्कृष्ट अष्टपैलू वनरक्षक हा सन्मानही त्यांनी प्राप्त केला. याशिवाय त्यांना 2 रौप्य पदके मिळाली. रुखसाना शेख, बाळू राठोड, श्रद्धा भांगे यांनाही प्रत्येकी एक रौप्य पदक मिळाले. Datta Suryavanshi व रुखसाना शेख यांनी प्रशिक्षणार्थींच्या वतीने मनोगत व्यक्त केले.
So तुमच्या आरोग्याकडे लक्ष द्या आणि
कार्यक्रमासाठी सर्व प्रशिक्षणार्थींचे पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चांगलं काम करा फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या आणि नवीन नवीन चॅलेंजेस आहे.
तत्पूर्वी सकाळी प्रशिक्षणार्थींच्या पासिंग आउट परेडचे शानदार संचलन प्रबोधिनीच्या मैदानावर झाले.
आणि रामकृष्ण साहेबांनी सांगितलं, आपलं तुम्ही एक्सपर्ट बनवा म्हणून. तुमचे एखादा चांगलं म्हणजे तुमच्या आवडीचे एखादा सब्जेक्ट तुम्ही निवडा आणि त्याच्यामध्ये स्पेशलाइज करा.
त्यासाठी शारीरिक शिक्षण निदेशक संजय घेरडे यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सहाय्यक वनसंरक्षक कल्याणी यादव यांनी तर आभार प्रदर्शन Balkrishna Hasabnis यांनी केले.
Somebody can become a birder, somebody can become a GI specialist like.